नमस्कार. आजच्या आपल्या चर्चेत आपले स्वागत आहे. आपण अनेकदा पाहतो, म्हणजे लोकांच्या गळ्यात क्रॉस असतो किंवा एखादं मेडल, गाडीच्या डॅशबोर्डवर जपमाळ ठेवलेली दिसते किंवा घरात प्रवेश करताना काही जण पवित्र पाण्याने स्वतःवर क्रॉसचं चिन्ह काढतात. तर या वस्तू केवळ दागिने आहेत की यामागे काही खोल आध्यात्मिक अर्थ आहे? आज आपण याच विषयाच्या मुळाशी जाणार आहोत.
हो, आणि आज आपण कॅथलिक ख्रिश्चन धर्मातील सॅक्रमेंटल्स म्हणजेच धर्मचिन्हे या संकल्पनेवर बोलणार आहोत.
बरोबर. ही नक्की काय आहेत, त्यांचं महत्त्व काय आणि आपल्या रोजच्या जीवनात त्यांचा संबंध कसा आहे, हेच आपण समजून घेणार आहोत.
तुम्ही सुरुवातच खूप छान केली, कारण काय आहे ना, अनेकदा या वस्तू दिसतात पण त्यामागची भूमिका स्पष्ट नसते.
हं.
मुळात ही धर्मचिन्हे म्हणजे चर्चने स्थापित केलेली पवित्र चिन्हे, वस्तू किंवा कृती आहेत. पण एक गोष्ट अम, सुरुवातीला स्पष्ट करायला हवी.
कोणती?
या काही जादुई वस्तू नाहीत की ज्याने आपोआप काहीतरी चांगलं घडेल.
हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे जादू आणि श्रद्धा यातला फरक आपण सुरुवातीलाच स्पष्ट करत आहोत. पण मला एक प्रश्न आहे.
विचारा ना.
कॅथोलिक धर्मात सात मुख्य संस्कार किंवा सॅक्रामेंट्स आहेत, जसे की बाप्तिस्मा, परमप्रसाद. मग ही धर्मचिन्ह त्या संस्कारांपेक्षा वेगळी कशी आहेत? इथे अनेकांचा गोंधळ होऊ शकतो.
अगदी बरोबर. आणि हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा, जे सात मुख्य संस्कार आहेत ना, ते थेट देवाची कृपा देतात असं मानलं जातं.
थेट कृपा म्हणजे?
म्हणजे जेव्हा एखादा विधी योग्य प्रकारे केला जातो तेव्हा त्या कृतीतूनच कृपा प्राप्त होते. त्याला आपण कृतीतूनच कार्यसिद्धी असं काहीसं म्हणू शकतो. पण धर्मचिन्हांचं तसं नाहीये.
अच्छा, म्हणजे त्या वस्तूमध्ये स्वतःची अशी कोणतीही शक्ती नाही.
बरोबर. धर्मचिन्हांची परिणामकारकता ही ती वापरणाऱ्या व्यक्तीच्या श्रद्धेवर आणि भावनेवर अवलंबून असते. म्हणजे ती वस्तू देवाच्या कृपेसाठी एक माध्यम बनते.
ओके.
पण कृपा मिळवण्यासाठी तुमची स्वतःची श्रद्धा आणि प्रार्थना आवश्यक असते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर संस्कार हे कृपेचे थेट स्रोत आहेत, तर धर्मचिन्हे ही त्या स्रोताकडे जाणारे छोटे छोटे मार्ग आहेत.
वाह, हे खूपच स्पष्ट झालं. म्हणजे ही आपल्या आध्यात्मिक प्रवासात मदत करणारी साधनं आहेत.
अगदी. ती आपल्याला देवाच्या अस्तित्वाची आठवण करून देतात, दैनंदिन क्षणांना पवित्र करतात आणि वाईट विचारांपासून संरक्षण मिळवण्यासाठी मदत करतात.
मग जर एखाद्याला या साधनांचा वापर करायचा असेल तर काही मार्गदर्शक तत्त्वे आहेत का, की कोणीही कसाही वापर करू शकतो? मला वाटतं चुकीच्या पद्धतीने वापरल्यास त्याचा काही फायदा होणार नाही.
नाही, उलट अंधश्रद्धा वाढू शकते. तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला. म्हणूनच यासाठी काही मूलभूत तत्वे आहेत.
कोणती आहेत ती?
पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तत्व म्हणजे यांचा वापर श्रद्धेने आणि आदराने करायला हवा.
उदाहरणार्थ?
समजा सेंट बेनेडिक्ट मेडल हे संरक्षणासाठी ओळखले जाते, पण ते केवळ गळ्यात घातल्याने संकट टळेल हा विचार म्हणजे अंधश्रद्धा.
हम्म.
त्याऐवजी हे मेडल मला देवाच्या संरक्षणाची आठवण करून देतं आणि माझा विश्वास दृढ करतो, ही भावना महत्वाची आहे. It's a shift from expecting magic to expressing faith.
म्हणजे फक्त वस्तू जवळ बाळगून चालणार नाही, त्याला आपल्या विचारांची आणि प्रार्थनेची जोड द्यावी लागेल. हे झालं दुसरं तत्व, बरोबर?
हो, प्रार्थनेच्या साथीने वापर. अनेकदा या वस्तू वापरताना क्रॉसचं चिन्ह काढणं किंवा एक छोटी प्रार्थना म्हणणं अपेक्षित असतं.
अच्छा.
समजा तुम्ही घरात पवित्र पाणी शिंपडत आहात, तर केवळ पाणी शिंपडण्याऐवजी त्याचवेळी हे प्रभू, या घरावर आणि इथल्या माणसांवर तुझी कृपा असू दे अशी प्रार्थना केली तर त्या कृतीला एक खोल अर्थ प्राप्त होतो.
म्हणजे ती एक यांत्रिक सवय न राहता एक प्रार्थनापूर्ण अनुभव बनते.
अगदी.
हे समजलं, पण मला एक व्यावहारिक प्रश्न पडलाय. या वस्तू, जसं की जपमाळ किंवा मेडल, आपण अनेकदा दुकानातून विकत घेतो. मग त्या इतक्या सामान्य वस्तू
पवित्र कशा बनतात, बरोबर. खूप चांगला प्रश्न आहे आणि हे आपल्याला तिसऱ्या तत्वाकडे घेऊन जातं.
ओके.
ते म्हणजे पुरोहिताकडून आशीर्वाद. अनेक धर्मचिन्हांना, विशेषतः ज्यांचा वापर आपण वैयक्तिक भक्तीसाठी करणार आहोत, त्यांना वापरण्यापूर्वी पुरोहित किंवा डायकन यांच्याकडून आशीर्वादित करून घेण्याची परंपरा आहे.
आणि त्या आशीर्वादामुळे काय होतं?
त्या आशीर्वादामुळे ती वस्तू अधिकृतपणे चर्चच्या प्रार्थनेचा एक भाग बनते. ती केवळ एक वस्तू न राहता एक पवित्र चिन्ह बनते.
अच्छा.
अर्थात जेवणापूर्वीची प्रार्थना किंवा झोपताना मुलाला आशीर्वाद देणे यासारखे साधे आशीर्वाद कोणीही देऊ शकतं, पण विशिष्ट वस्तूंना पवित्र करण्यासाठी अधिकृत आशीर्वादाला महत्त्व आहे.
आणि चौथं तत्व, मला वाटतं ते आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित असावं.
अगदी बरोबर. चौथं तत्व आहे दैनंदिन जीवनात समावेश. धर्म फक्त चर्चच्या किंवा प्रार्थनेच्या वेळेपुरता मर्यादित नाही, ही यामागची कल्पना आहे.
म्हणजे कसं?
उदाहरणार्थ, तुमच्या कामाच्या डेस्कवर एक लहानसा क्रॉस ठेवणे किंवा प्रवासाला निघताना गाडीत जपमाळ ठेवणे.
किंवा एखाद्या परीक्षेला जाताना खिशातल्या मेडलला स्पर्श करणे.
बरोबर. या लहान लहान कृती आपल्याला दिवसभरात देवाच्या उपस्थितीची आठवण करून देतात. त्या आपल्या सामान्य जीवनाला असामान्य अर्थ देतात.
चला, आता काही ठोस उदाहरणांवर बोलूया, म्हणजे हे सगळं अधिक स्पष्ट होईल. सुरुवात पवित्र पाण्याने म्हणजे होली वॉटरने करूया.
हो.
मी पाहिलंय की लोक चर्चमध्ये येताना किंवा जाताना एका भांड्यातून पाणी घेऊन क्रॉसचं चिन्ह काढतात. यामागचा नेमका अर्थ काय?
पवित्र पाणी हे शुद्धीकरणाचं आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. चर्चमध्ये प्रवेश करताना त्याचा वापर करणे म्हणजे मी देवाच्या घरात प्रवेश करण्यापूर्वी स्वतःला शुद्ध करत आहे हे व्यक्त करणे.
आणि ते आपल्याला बाप्तिस्म्याची आठवण करून देतं, नाही का?
अगदी. जिथे पाण्याने आपल्याला पापांपासून शुद्ध केले गेले होते त्याची आठवण.
घरीसुद्धा अनेकजण पवित्र पाणी ठेवतात. माझ्या लहानपणी माझी आजी रोज रात्री झोपताना माझ्या उशीवर पवित्र पाण्याचे दोन थेंब शिंपडायची.
अच्छा.
तेव्हा त्याचा अर्थ कळत नव्हता, पण आता समजतं की ती एक संरक्षणाची आणि प्रेमाची मूक प्रार्थना होती. घरात पवित्र पाणी शिंपडून दुष्ट शक्तींपासून संरक्षणासाठी प्रार्थना करण्याची एक सुंदर प्रथा आहे.
आता जपमाळेबद्दल, रोझरीबद्दल बोलूया. अनेकांसाठी जपमाळ म्हणजे केवळ मणी ओढून प्रार्थना मोजण्याचं एक साधन, पण या पलीकडे त्याचा काही खोल अर्थ आहे का?
नक्कीच. खरं तर जपमाळ ही एक प्रकारची पोर्टेबल मेडिटेशन किंवा ध्यानधारणेची पद्धत आहे.
मेडिटेशन.
हो. तिचा मुख्य उद्देश केवळ प्रार्थना मोजणे नाही, तर प्रत्येक दशकासोबत येशू ख्रिस्ताच्या जीवनातील एका विशिष्ट घटनेवर, ज्यांना रहस्य म्हणतात, त्यावर मनन करणे हा आहे.
हम्म.
आजच्या पाच मिनिटं शांत बसायला वेळ मिळत नाही, तिथे प्रवासात किंवा कामाच्या मध्ये फक्त एक दशक जपमाळ म्हणणे म्हणजे आपलं मन सगळ्या गोंधळापासून दूर नेऊन एका मोठ्या कथेवर केंद्रित करणे. It's less about ritual and more about a mental and spiritual reset.
म्हणजे हे फक्त शब्दांची पुनरावृत्ती नाही, तर ते एक ध्यान आहे. आणि याचा वापर कसा सुचवला जातो?
प्रवासात असताना, रात्री झोपण्यापूर्वी किंवा अगदी चालतानाही तुम्ही जपमाळेचा एक दशक म्हणू शकता. यामुळे केवळ मर्यायप्रती भक्ती वाढते असं नाही, तर मनाला शांती मिळते.
आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहायला मदत होते असंही मानलं जातं.
बरोबर. पुढे आहेत मेडल्स. यात बरीच विविधता दिसते, जसं की मिरॅक्युलस मेडल किंवा सेंट बेनेडिक्ट मेडल. यांचा वापर तर खूपच वैयक्तिक असतो, नाही का?
हो.
काही लोक याला गुडलक चार्मसारखं म्हणतात.
अनेक जण तसा विचार करतात, पण त्यात एक मूलभूत फरक आहे. गुडलक ही नशिबाची, योगायोगाची गोष्ट आहे.
आणि मेडान मेडल वापरण्यामागे देवाच्या किंवा त्या संताच्या मध्यस्थीवर आणि संरक्षणावरचा विश्वास आहे. हा नशिबाकडून श्रद्धेकडे झालेला प्रवास आहे.
वाव, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे.
उदाहरणार्थ, सेंट बेनेडिक्ट मेडलवर काही विशिष्ट अक्षरे कोरलेली आहेत, V R S N S M V.
त्याचा काही अर्थ आहे का?
हो, त्याचा अर्थ आहे वादे रेट्रो साताना नुंकम स्वाडे मिही वाना, म्हणजे हे सैताना, दूर हो, मला तुझ्या व्यर्थ गोष्टी सुचवू नकोस.
अरे वा!
जेव्हा एखादी व्यक्ती तणावात किंवा मोहात असताना त्या मेडलला स्पर्श करते, तेव्हा ती नकळतपणे ही प्रार्थना म्हणत असते आणि स्वतःच्या विश्वासाला दृढ करत असते.
म्हणजे त्या मेडलवरची चिन्हसुद्धा एक प्रकारची प्रार्थनाच आहेत. आणि आजारी व्यक्तींसाठी त्याचा वापर कसा केला जातो?
हो, ही एक खूप सुंदर प्रथा आहे. आजारी व्यक्तीच्या कपाळावर मेडल ठेवून त्याच्या बरे होण्यासाठी प्रार्थना केली जाते. यामुळे रुग्णाला आणि त्याच्या कुटुंबियांना एक मानसिक आणि आध्यात्मिक आधार मिळतो.
की ते या संघर्षात एकटे नाहीत.
अगदी.
आणि शेवटी स्कॅप्युलर, याबद्दल मी ऐकलंय, पण ते नक्की काय आहे आणि त्याचं महत्त्व काय हे अनेकांना माहीत नसतं.
स्कॅप्युलर हे मरियेच्या संरक्षणाचे एक विशेष चिन्ह मानलं जातं. हे कापडाचे दोन छोटे तुकडे असतात जे एका दोरीने जोडलेले असतात.
आणि ते गळ्यात घालतात?
हो, अशा प्रकारे की एक तुकडा छातीवर आणि एक पाठीवर राहील. पण हे घालण्यापूर्वी एक छोटीशी प्रक्रिया असते.
प्रक्रिया म्हणजे काय, एखादा फॉर्म भरायचा असतो की काही वेगळं?
<laughs> नाही, फॉर्म नाही भरायचा. याला नामांकन किंवा एनरोलमेंट म्हणतात. ही एक छोटीशी प्रार्थना विधी आहे जिथे पुरोहित त्या व्यक्तीवर आणि स्कॅप्युलरवर आशीर्वाद देतात.
अच्छा.
या विधीद्वारे ती व्यक्ती स्वतःला मरियेच्या विशेष संरक्षणाखाली समर्पित करते. हे एक प्रकारे भक्तीचं आणि समर्पणाचं बाह्य चिन्ह आहे.
तर या सगळ्या चर्चेचा सार काय आहे? आपण असं म्हणू शकतो का की ही धर्मचिन्ह मुख्य संस्कारांना पर्याय नाहीत?
अजिबात नाहीत.
पण ती आपल्या श्रद्धेच्या प्रवासात आपल्याला आधार देणारी, मदत करणारी पूरक साधनं आहेत.
तुम्ही अगदी अचूक निष्कर्ष काढला आहे. त्यांचा उद्देश हाच आहे की आपला विश्वास वाढावा, पापांपासून आणि मोहांपासून आपलं रक्षण व्हावं आणि आपलं जीवन देवाला समर्पित करण्याची प्रेरणा मिळावी.
म्हणजे ही धर्मचिन्हे म्हणजे देवाच्या कृपेसाठी उघडलेली छोटी छोटी दारं आहेत.
हो, ती आपल्याला आठवण करून देतात की देव केवळ चर्चमध्ये नाही, तर आपल्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक लहान सहान गोष्टींमध्येही उपस्थित आहे.
आणि जर कुणाला याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा काही शंका असतील तर?
तर सगळ्यात उत्तम मार्ग म्हणजे आपल्या स्थानिक चर्चच्या पुरोहितांशी बोलणे. ते या संकल्पना अधिक चांगल्या प्रकारे समजावून सांगू शकतात आणि वैयक्तिक मार्गदर्शनही करू शकतात.
कारण प्रत्येकाचा आध्यात्मिक प्रवास वेगळा असतो.
हो, आणि योग्य मार्गदर्शन मिळाल्यास तो अधिक अर्थपूर्ण होऊ शकतो.
आजच्या या सखोल चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. मला खात्री आहे की धर्मचिन्हे या विषयाकडे पाहण्याचा एक नवीन आणि अधिक अर्थपूर्ण दृष्टिकोन आजच्या चर्चेतून मिळाला असेल.
मलाही या चर्चेत खूप आनंद आला आणि आजची चर्चा संपवण्यापूर्वी एक छोटासा विचार सोडून जाते.
जरूर.
आपण पाहिलं की ही पवित्र चिन्हे आपल्या सामान्य दैनंदिन क्षणांना एका मोठ्या श्रद्धेशी जोडतात. हे लक्षात घेता ऐकणाऱ्या प्रत्येकाने हा विचार करावा की त्यांचा आध्यात्मिक मार्ग कोणताही असो, त्यांच्या स्वतःच्या जीवनातील अशी कोणती साधी रोजची वस्तू किंवा कृती आहे जी त्यांना एका मोठ्या शक्तीची किंवा त्यांच्या उच्च मूल्यांची वैयक्तिक आठवण करून देणारी बनू शकते, यावर नक्की विचार करा.
हम्म.